अभिवादन कारण पुढे दाम्पत्यामुळे आज आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे पोहोचण्याचं प्रथम श्रेय हे फुले दाम्पत्या जात त्यांनी त्या काळामध्ये अतिशय कष्टात्मक असते शिक्षणाची एक वाट मोकळी केली नसते त्याला आपल्यापैकी कितीतरी जण आज आपल्याला दिसले नसते आज इथे माझ्या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सगळ्यांनी अनु तसंच लेडी हर्डी डॉक्टर बाई डॉक्टर मानोकार आजच्या इथे उपस्थित असलेले आरोग्य समितीच्या सभापती मायाती नाईक तसंच आरोग्य समितीच्या सगळ्या सभासद पुष्पाताई अर्चनाताई बोलेताई तसंच जिल्हा परिषदेचे सदस्य आणि आरोग्य समितीचे सभासद गोपाळ भटकर इथे उपस्थित असलेल्या डॉक्टर मारुकार जे वंचित बहुजन आघाडीच्या आरोग्य रुची कार्यामध्ये खूप असतात तसंच सभापती युजमानाई आम्रपत्ते खंडारे रोग पंचबहजन आघाडीच्या राज्य कार्यकारी ज्या महासचिव अनुगंत त्यांनी या कार्यक्रमाच्या एका नियोजनाची तबापणी स्वीकारली होती जिल्हा परिषद आपल्या जिल्ह्याच्या अध्यक्षा सभाते

हिताचे काहीतरी कार्यक्रम राबवत आणि अकोल्याची ब्रँच तसंच जिल्हा परिषदे गवर्नमेंटचे सगळे वैद्यकीय उपक्रम अकोल्यामध्ये चालू आहेत ते सांगितलं आणि खरंच गप्पा मारत असताना सर्व्हल कॅन्सर गर्भाशयाच्या कॅन्सर मुळे मोठ्या प्रमाणावरती बायका मृत्यूमुखी पडतायत आणि त्याच्या केवळ एकमेव कारण वेळेवर तपासणी होत नाही आणि वेळेवर तपासणी होत नाही कारण कित्येक वेळेला आपल्याला त्या आजाराचं गांभीर्य समजलेलं नसतं ह्याच्या चर्चेचा विचार सुरू झाला की आपण कायमच मोठे मोठे शब्द वापरत असतो त्याच्यात एक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असं एक मॉडेल म्हटलं जातं त्याचा एकशे अठ्या आणि वापरायला दोन ठिकाणी अडचण होती एक लोकांच्या पर्यंत पोहोचायचं कसं आणि दुसरा मुद्दा होता की आजपासून जे आपण सबसेंटर लेवा चाचणी करणार आहोत त्याला जरी काही खर्च येत नसता तरी त्याच्या पुढे ज्या बायकांच्या मध्ये कॅन्सर असल्याची शक्यता आहे आजच्या चाचणीमध्ये ज्या पॉझिटिव्ह निघतील टेस्ट करावी लागते ज्याचा उल्लेख डॉक्टर म्हणून केला त्याच्यासाठी मात्र त्या चाचणीला खर्च येतो त्याच्यासाठी एक किट लागतं आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अकोला ब्रांचनी ते किट पूर्णपणे मोफत पुरवण्याचं तिथल्या तिथे मान्य केलं की ताई तुम्ही द्या किट आमच्याकडनं येईल आणि म्हणून ही केवळ जरी किती मला वाईट आहे की मला क्रेडिट दिलं असतं तरी या सगळ्या कार्यक्रमाचं क्रेडिट खूप लोकांना जातं तर तिथे कार्यक्रमासाठी एकत्र बसलेल्या असताना गप्पा मारता मारता हा कार्यक्रम सुचला त्याच दिवशी संध्याकाळी धम्मचक्र प्रबंधन मुलांच्या सभेमध्ये आम्ही तो जाहीर पण केला आणि त्याच्यानंतर आय एम डॉक्टर मानुकर संगीता त्यागराव त्यावेळेला आरोग्य खात्याच्या त्या सभापती होत्या वारे मॅडम आणि पक्षाबरोबर कोणीतरी कॉर्डिनेट करावं म्हणून अनुभव या सगळ्यांनी त्याची जबाबदारी स्वीकारली आणि मला सगळ्यात आभार मानायचे ते सगळ्या डीएचओनचे आणि तसंच जिल्हा परिषदेच्या सगळ्या आरोग्य खात्याचे कारण एवढ्या मोठ्या संख्येने संपूर्ण चिंतापण त्याचं टाइम टेबल तयार करणं त्याच्या टीम्स तयार करणं त्या किट्सला वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्याचे आदेश देणं ते काही सोपं नव्हतं पण त्यांना त्याचा भरपूर अनुभव होता आणि त्यामुळे डॉक्टर गॅडवे मला सपोर्ट सांगत होते की काही आहे आम्ही सांभाळतो तुम्ही डोकं काढू नये आणि खरंच दोन पहिल्या तो ती आराव्याच्या बैठका झाल्यानंतर मी त्याच्यातनं डोकं काढून घेतलेलं होतं पण आज संपूर्ण तीन तारीख ते बावीस तारीख म्हणजे या कार्यक्रमाची सुरुवातीचा संकल्पना झाली ती द्रम्मचक्र प्रवर्तन सुंदरा झाली आणि मला अत्यंत आनंद होतोय की सगळ्यांनी एकमेकांनी असं सुचवलं की आपण कार्यक्रम सुरू कधी करायचा तर तो आपण सावित्रीबाई फुले जयंतीला करूया त्याच्या इतका चांगला दिवस आपल्याला आज स्त्रियांच्या आरोग्याच्या कामासाठी मिळणार नाही आणि मला सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानायचे की सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकणार असता आज त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला केवळ वंचित बहुजन ग्रामीण अकोल्यातल्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की गावागावामध्ये जाऊन कॅम्पची माहिती मिळतात मी सगळ्यांना विनंती करेन की जे टाइम टेबल ठरलेलं आहे ते शक्य तितकं व्हॉट्सअप फेसबुक ज्यांना ज्यांना कॅलेंडर शेअर करणं शक्य आहे ते वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सर्क्युलेट करा ज्या योग्य कुठल्या घटना कधी तपासणी आहे हे नागरिकांपर्यंत पोहोचणं शक्य होईल आणि सगळ्यांनीच महिलांना तपासणीसाठी आणण्याची जर व्यवस्था केली तर जिथे जिथे कॅम्प आहे तिथे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये महिला तिथे पोहोचू शकतील ज्या ज्या महिला पॉझिटिव्ह निघतील त्यांना पुढची टेस्ट पुढच्या टप्प्यामध्ये त्यांची पेन्सिलची टेस्ट ही पी एन सी लेवलला होणार आहे प्राथमिक तपासणी आपण सब सेंटर लेव्हलला करणार आहोत टेस्ट, टेस्ट आपण पीएचसी लेव्हलला करणार आहोत आणि त्यावेळेला माझं पुन्हा सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना हे हवामान राहील की पॉझिटिव्ह निघालेल्या बायकांना पीएचसी पर्यंत टेस्ट करण्यासाठी जर वाहनाची व्यवस्था लागत असेल तर ती करा म्हणजे टेस्ट करी नाही दुर्लक्ष केलं ते कोणी होणार नाही डॉक्टर गोभरे डॉक्टर बोलले ते खरंय की बायका स्वतःच्या आरोग्याकडे सगळ्यात शेवटी लक्ष देतात म्हणजे कदाचित कोणालाही टीका वाटेल पण ग्रामीण भागातलं महिला जेव्हा शहरामध्ये येतात किंवा सगळ्यांना खरेदीसाठी वेळ असतो देवळात जायला किंवा धार्मिक स्थळी जायला वेळ असतो समारंभ उत्सवासाठी असतो पण लेडी हर्डी मध्ये